महाराष्ट्रात मद्याचे दर वाढलेले आहेत, त्यामुळे स्वस्तात मिळणाऱ्या गोवा बनावटीच्या मद्याला मागणी वाढली आहे. परिणामी विविध मार्गानं Kolhapur आत गोवा बनावटीच्या मद्याची तस्करी होतीये. जानेवारी ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान Kolhapur उत्पादन शुल्क विभागानं मद्य तस्करीचे तब्बल दोन हजार अठ्ठावीस गुन्हे दाखल केले. त्यातून पाच कोटी त्रेसष्ट लाख तेहतीस हजार सहाशे सत्त्याण्णव रुपये इतक्या किमतीचं साहित्य जप्त केल्याचं अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
गोवा राज्यातून महाराष्ट्रात मद्याची तस्करी वाढली आहे. अशावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या Kolhapur कार्यालयाकडून जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या नऊ महिन्यात अनेकदा कारवाई झाली. या विभागाकडून गेल्या नऊ महिन्यात मद्य तस्करीचे तब्बल दोन हजार अठ्ठावीस गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये एक हजार नऊशे सतरा संशयितांना अटक झाली. त्यातून मद्य वाहतुकीसाठी वापरलेली एकशे पंचावन्न वाहनं ताब्यात घेतली. तसंच सुमारे पाच कोटी त्रेसष्ट लाख तेहतीस हजार रुपये किमतीचं साहित्य जप्त केल्याचं राज्य विभागाच्या अधीक्षिका स्नेहलता नरवणे यांनी सांगितलं.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे आपण एकूण दोन हजार अठ्ठावीस गुन्हे नोंद केलेले आहेत आणि दो दोन हजार अठ्ठावीस आणि दोन हजार अठ्ठावीस गुन्ह्यामध्ये आपण एकोणीसशे सतरा म्हणजे एक हजार नऊशे सतरा आरोपी अटक केलेले आहेत. एकशे पंचावन्न वाहनं जप्त केलेली आहेत आणि यामध्ये एकूण पाच कोटी त्रेसष्ट लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
दरम्यान दोन ते आठ ऑक्टोबर या कालावधीत उत्पादन शुल्क विभागानं जिल्ह्यात नऊ विशेष पथकं नेमली होती. या पथकांमार्फत एकशे त्रेपन्न गुन्हे नोंदवण्यात आले. तसंच एकशे बत्तीस संशयितांना अटक करून तीस वाहनं ताब्यात घेत पंचेचाळीस लाख अडुसष्ट हजार सहाशे सत्तर रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. त्याचप्रमाणे वारंवार अवैध मद्याची वाहतूक करणाऱ्या एकशे शहात्तर जणांविरोधात दंडाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवले आहेत. पंच्याऐंशी प्रकरणात एक्क्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये किमतीचे बॉन्ड संबंधितांकडून घेतल्याचं अधीक्षिका स्नेहलता नरवणे यांनी सांगितलं. यावेळी उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.